देशातील सर्वात मोठा अश्व बाजार म्हणून इतिहासकालीन नोंदी असलेल्या सारंगखेडा येथील घोडे बाजाराला 21 डिसेंबर पासून सुरुवात होत असून या घोडे बाजाराचे खास वैशिष्ट्य असलेल्या चेतक फेस्टिवलची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या वर्षीच्या फेस्टिवलचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी होणाऱ्या अश्वस्पर्धा आणि प्रीमियम लीग हे राहणार आहेत. देशातील सर्वात जुना अश्व बाजार म्हणून सारंगखेडा येथील घोडे बाजाराची ओळख आहे. देशभरातून घोडे विक्रीसाठी येथे दाखल होत असताना घोड्यांच्या खरेदी विक्रीतून मोठी उलाढाल होत असते. यावर्षी सारंगखेड्याच्या घोडे बाजाराला चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. आतापर्यंत जवळपास 700 पेक्षा अधिक घोडे दाखल झाले आहेत.
बोलिए आपका।
मेरा नाम हाकम सिंह आंजना, मैं ग्राम कोटड़ी, तहसील बड़नगर, जिला उज्जैन, MP से आया हूँ। इस मेले में मैं काफ़ी समय से आ रहा है, कम से कम मेरे को 14-15 साल के लगभग हो गए हैं। और मैं मारवाड़ी नस्ल का ज़्यादा शौकीन हूँ। जो मेरा घोड़ा यहाँ पे 13, 14 और 15 में स्टेलियन तक फर्स्ट आया, मिल्क टूटी से मतलब यानी स्टेलियन तक। और ये जो अभी वर्तमान में मेरे सामने जो घोड़ा खड़ा है, ये नुगरी जात का है, पंजाब नस्ल है। और ये तो क्या है कि जो जैसे ब्याह शादी वाले रखते हैं उसके लिए तो क्रॉसिंग के लिए मैंने सांड बना रखा है, इसका रिजल्ट अच्छा आता है। इसके लिए तो मैं सिर्फ बचपन से मारवाड़ी घोड़े का ही शौकीन हूँ और मारवाड़ी घोड़े रखता हूँ।
तो आप इसकी कीमत क्या है सर?
इसकी कीमत 11 लाख रुपए का।
अच्छा, और अच्छा, और ये खाने पीने का इसका क्या है?
इसका नाम बादल है। खाने पीने का तो डाइट में तो कुछ भी आप इसको गेहूं का भूसा दो, गेहूं दो, गेहूं का चापड़ दो, चने दो, दूध पिलाओ, घी दो, ये तो जो सामने वाले रखने वाले के ऊपर है। मालिक जैसा चाहेगा ऐसा घोड़ा रहेगा, जैसी पर्सनैलिटी बनानी हो उस हिसाब से आप इसको खिलाओ पिलाओ।
या ठिकाणी होणाऱ्या अश्वस्पर्धांना देशभरातील अश्वप्रेमी या ठिकाणी हजेरी लावत असतात. यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये घोड्यांच्या स्पर्धासोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं चेतक फेस्टिवलमध्ये स्वागत आहे. या वर्षी चेतक फेस्टिवलमध्ये जवळपास 2500 ते 3 अश्व दाखल होण्याची शक्यता आहे. आम्ही दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा अश्वांच्या वेगवेगळ्या प्रतियोगितांच्या स्पर्धांचं आयोजन करतो आहोत. त्याच्यामध्ये अश्व खेळ स्पर्धा, अश्व क्रीडा स्पर्धा असतील, अश्वांच्या नृत्य स्पर्धा असतील, अश्वांची रेवाल रेस असेल आणि अश्वांची अश्व शो, अश्व प्रदर्शनी, ज्याला आपण अश्व सौंदर्य स्पर्धा म्हणू शकतो, अशा सुद्धा स्पर्धा आहेत. त्याच्यामध्ये देशातील प्रसिद्ध असे अश्व इथं दाखल होत आहेत आणि देशातील ही सर्वात मोठी प्रतियोगिता होण्याची शक्यता आहे. आपल्याला बघायला मिळतील की ज्या अश्वांची किंमत 1 करोडपासून तर 9-10 करोडपर्यंत असते. ते अश्व आपल्या अद्भुत सुंदरतेसाठी प्रसिद्ध आहे. ते अश्व आपल्याला चेतक फेस्टिवलमध्ये बघायला मिळतील. आपण त्याचा आनंद घ्या. या अनोख्या आणि निराळ्या फेस्टिवलचा खरं आपण सामील व्हा. धन्यवाद.
आपल्याला अश्वशक्तीचा अनुभव घ्यायचा असेल, किमती घोडे पाहायचे असतील, एक वेळा सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलला भेट द्यावी. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार.